बायका करून दिल्या आहे ना.
म्हणून बघ बघितलं ना अंगावर.
हा.
मेरी भावानी दोघीची चालू माते बाय माझी अशी करू राहा. चंद्रकांत मुलग्यांच्या दोघांचा गोंधळ आहे तरी बाय माझी अशी काय ह्या पोराबाळापासून चढ चूक होईल तरी बाय माझी अशी करून दाखवला आपण गंगेसारखं मन करून पोटात घालून घ्यायची आणि बाय माझी अशी काय तुला आज बाहेर गोंधळाला नेतोय तरी बाय माझी अशी काय कुणाचा आडवा तिडवा काय जरी असलं तरी बाय माझ्या बाजूला करून टाकशील आणि ह्या कारकाला उभी पुढे लागून बाय माझ्या कार पार पाडशील आणि ह्या नारळाचा फुल माझ्या.
हर हर.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आज आहे गोंधळ, म्हणजे आमच्या माझा पण आहे आणि सागरचा पण आहे, दोघांचा पण गोंधळ आहे आज. त्याचं असं असतं की मोठा मुलगा आणि छोटा मुलगा दोघांचा गोंधळ एकसाथ करतात आणि जो मधला असतो त्याचं करत नाहीत. पण आमच्यामध्ये दिदी आहे, सो आमच्या दोघांचा गोंधळ आहे आज. संध्याकाळी आहे तो, आता दुपारपर्यंत काही नाही. उपवास आहे आज दिवसभर, त्याच्यामुळे टेन्शन आलं काय खायचं, पोट दुखायला लागले माझं आत्तापासूनच, कारण की 3 दिवस जागरण आहे, फुल जागरण आणि काम पण तेवढंच होतं. आणि आता लग्नाचं गिफ्ट सगळे ओपन करतायत.
काय आहे?
ह्याच्यात काय आहे?
अरे वा, अरे वा,
ऋतिकी तुला ठेव.
बघत नाही, मला माहिती होतं तुला कोणतरी पर्स देणार म्हणून मी घेतलीच नव्हती तुला.
भारी आहे रे.
चला भरा पर्स भरा.
तेजा आत्माराम बैठक राजाराम आहे.
कोण दिलं हे? आणि कोण दिलं?
साखरपुड्याच्या लग्नाचे 2 ट्रिप तेवढेच बाकी होते.
साखरपुड्याचे किती दिले?
3000.
3000. तो सोड. आता इथं लग्नाचे
साडे.
चला चला दोघं दोघं जण. हरी भावानी जोगीची चालू माते बाय माझी अशी करू ह्या चंद्रकांत मुलग्यांच्या दोघांचा गोंधळ आहे तरी बाय माझी अशी काय ह्या पोराबाळापासून चढ चूक होईल तरी बाय माझी अशी करून दाखवला आपण गंगेसारखं मन करून पोटात घालून घ्यायची आणि बाय माझी अशी काय तुला आज बाहेर गोंधळाला नेतोय तरी बाय माझी अशी काय कुणाचा आडवा तिडवा काय जरी असलं तरी बाय माझ्या बाजूला करून टाकतील आणि ह्या कारकाला उभी पुढे लागून बाय माझ्या कारक पाडशील आणि ह्या नाताचा माझ्या.
हर हर. आमच्या पुढं, आमच्या पुढं.
पायावर पाणी आणा. पायावर काय पाणी काय काय पायावर आले लाव. पुढं
ये पुढं.
होय, हळद राहिली काय बाकी.
देव सरळ करा.
त्या नारळ पानाच्या इकडे घेऊन या.
सांगितले ना पाण्याच्या.
दिलाय, दिलाय पानाचा इडा बाहेर.
दोन पाहिजे.
दिलाय ना तो.
त्या घाल पहिलं आणि आणि त्या कुठे
जागे
एक देवाला नको.
घ्या अजून एक नारळ त्यातला. पानाचा इडा.
ते माळ आहे म्हणून.
चालेल चालेल.
दोघींनी दोन आरत्या घ्या.
आहे ना आणखी?
त्यांना सांग जा जोगव्याला आम्ही येतोय म्हणून. आलू तुझे जुरीला चाल ग. गडावर दिसे पिवळा माल ग, दिसे पिवळा माल ग, दिसे पिवळा माल ग, दिसे पिवळा माल ग. बरं. चला राजानो आपण जाऊ जोगव्याला. चला राजानो आपण बारक्या बाजूला जाऊ जोगव्याला. अग जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला. जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला. आ वाढले तर ग बहिणी भाऊ. चला राजानो आपण जाऊ जोगव्याला. जोगवा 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 मागेन,
त्याच्यात पण टाकायच्या.
आयता जोगवा मागेन ग, वाजतो संग मला.
आपल्या आपल्या तांबून थोडं घ्यायचं आहे त्या
किती पाहिजे तेवढं घ्यायचं आपलं.
आणि एक चोंबर असा निवड करून ठेवायचा.
हा.
बाय माझ्या भैरी बाबांनी देवी देवी आलेला म्हणजे बाय माझी आई. ह्या चंद्राच्या मुलग्याचा जन्म आहे तर बाय माझी आई तू यजमानी होऊन पुढे लागशील आणि बाय माझी आईची 12 विघ्न तरी बाय माझ्या दूर करशील आणि त्यांनी निसर्गमन करशील आणि एखादं पापाचं दूर करशील आणि
आज गोंधळ आहे. त्या गोंधळानिमित्त नारळ पानाचा एवढा तुला काढलेला तो मान करून जावास. काय त्या बालकाच्या हाताने चुका झाल्या असतील तरी मातेच्या पोटामध्ये घालून त्यांच्यावर स्वीकार दाखवून त्या त्यांच्या कार्यक्रमाला गोंधळाला बाय माझ्या आईशी उपस्थित दाखवून त्यांचा गोंधळ.
खाली लागेल ना तांदूळ त्या पत्राला दुखतील.
हा माझ्या घरातली माझं घर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
चालू आहे.
आता
बिचारा एक पण येतोय.
आणि त्याची घर राखण देतो मान्यता त्याची काय येते त्याचा संकल्प घालून करून व्हावं हे लक्षण आपण करता मुंबई करता मान करून त्या पडायला होती आणि बाहेर माझ्या एखाद्या
कोयती आणली काय?
आणले.
ए कोयती घेऊन ये.
कोंबडा तुला हलवतो
ठेव ना असा, आता धरून ठेव.
आई कोंबडा ऐकायचं ऐकतोय जरा.
दर्शन काय सोड. हा हे पग घेवर. हा आता धर खाली, तू पग फक्त खाली घे. हा
धड पकड आता.
चंद्रकांत गंगाराम कदम बाई माझ्या आयुष्यात त्यांच्या दोन्ही मुलांचं संकेत आणि सागर माते दोन्ही मुलांचं बाई माझ्या आयुष्य एकत्र बाई माझ्या आयुष्य आज गोंधळ बाई माझ्या आयुष्य गोंधळ योजलेला आहे आणि गोंधळ मांडलाय, चौक मांडलेला आहे तरी माते
कापला कापला.
आता कसा
पुढे हो तू, तू अजून पुढे हो, तू बरोबर नाही हे
ए,
तहान नाही लागली, पाणी आणायचं.
पाहिजे तर.
चांगला अशी
चांगला बसव पडणार नाही आता.
अशी बसलाय वाटतं असं वाटतं. हा, तुझी केलं माझी काय.
कुटुंबातील घरचे यजमानी आलेले माझे मित्रपरिवार, ड्युटी भेटवायला हुकूम आहे काय?
अशी काय कोण आहे?
एकत्र धरायचे, पानात घ्यायचे, तुम्ही पण ते घ्या.
हे मासे ते भेटणार नाही त्यांच्या.
अजून एक त्याच्याशी दे.
ए ए, इकडचे पाच इकडे राहू द्या, तिकडचे पाच तिकडे राहू द्या. तुम्ही या इकडे.
चला या तुम्ही माझी
ए, तुम्ही या इकडे.
मांडार भोवती घेर जरा, घेर घेर.
असा असा हा
या इकडे.
गोल गोल उभं राहा, गोल.
उचलतो.
उद उद अंबाबाई आई, उद अंबाबाई.
आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई.
आ उदग अंबाबाई आई, उदग अंबाबाई.
आ उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई.
माझ्या गावदेवीचा उद, माझ्या कुलस्वामीचा उद.
हा आ माझ्या कुलस्वामिनीचा उद, माझ्या गावदेवीचा उद.
उदग अंबाबाई आई, उदग अंबाबाई.
आ उदग अंबाबाई, आई उदग.
काय जेजुरीच्या वाट बसला मल्हारी भेट.
निवड
आया गोरीच्या वाटेत बसला.
गोंधळ नाही जाणार.
तुझा धावा
माझ्या मल्हारी देवा, कुठवर करू तुझा धावा,
कुठवर करू तुझा धावा,
कुठवर करू तुझा धावा.
कुठवर करू तुझा धावा. आणि वाघ्या चाललाय जेजुरीला, संगती घेऊन र मुरळीला, आणि वाघ्या चाललाय जेजुरीला.
आनंदी घेऊ
उदगाई उद ऐरी भवानी,
गोंधळाला याव,
आज गोंधळ मांडला,
गोंधळाला याव,
आज गोंधळ मांडला.
गोंधळाला याव,
भोळ्या भक्ताच्या दारी,
आ गोंधळाला याव,
भोळ्या भक्ताच्या दारी.
गोंधळाला याव, गोंधळाला याव,
आज गोंधळ मांडला,
गोंधळाला याव,
आज गोंधळ मांडला.
गोंधळाला याव.
कशी नार वाहिला.
हाती वाजवी घाटी नाचते
आज तुला सागर चंद्रकांत कदम, संकेत चंद्रकांत कदम या दोन भावांच्या लग्नाच्या वरातीच्या गोंधळानिमित्त तुला मूळ गादीवरनं गोंधळाच्या मंडपाच्या गादीवर आणलेली आहे. येण्या येण्यामध्ये काहीतरी चुकावका झाला असेल, त्याचप्रमाणे आहे तुझा गोंधळ घातलेला आहे. पाच पानं मांडलेली आहेत, गोड्या रंकेमध्ये तुझी नैवेद्यवडी झाली, तशी कडव्या रंकेमध्ये तुझं बलिदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये काहीतरी चुकावका झाला तरी महाबक्षीस करा. काशीमध्ये बसा, गंगेसारखं मन करा, सागरासारखा देह करा. तुमचीच लेकरं आहे, तुमच्या पदरात घ्या, जातील तिकडे पाठीची रखवाली धरा. हातापाया धंद्या गोष्टी सगळ्या गोष्टी राखण धरून आणि हा घातलेला गोंधळच्या गोंधळी मांड.
इकडे आतमध्ये आहे का? हे गोमूत्र वाटायला का आतमध्ये बघ.
आले देवाचे देवावर शिवावतारा, शिवावतारा.
देवाची पालखी.
अच्छा, इथून आंबवलीच्या इथून.
कोपऱ्याला हात लावा.
टेकवा ते मार्गे ना, बिजगर मार्गे ना.
कोपरा.
आणि उठला.
बरं पडतं.
इथे लावा.
तांबडीच्या वाटेत.
परत तुमच्या लावा.
वर चढला की वाटेत गेला.
ठेव खाली.
आता उतरला खाली चिपळूणला.
उतरला काय?
हा, बाहेर.
अनु, तू काय करतेस? जेवण बनवतेस? मटण शिजवते? हा, जा वडे बनव.
खाल्ले म्हणा मी. सांग संकेत, जरा सांग, मी वडा खाल्ला.
खाल्लास की बनवतेस? नाही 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 नाही.
कसला गरम मसाला? गरम मसाला केलेला आहे काय?
काय आहे? आ रक्ती नवऱ्याचा पुरला नाही तो बकऱ्याचा खाली जाता. चांगली आहे, चांगली आहे. पहिल्यांदा खाल्ले? हां, मग काय म्हणले नाही खाल्ले म्हणून?
आठवली ना किती दिवस, किती महिने झाले.
नाही.
जेवढीच हुशार.
3 दिवस उपास आहे.